पुढची बातमी बघूया. धाराशिव जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार असा पाऊस बघायला मिळाला आणि जिल्ह्यामधल्या काही भागामध्ये रात्रभर असा पाऊस झालाय. तेरडा नदीला आलेल्या पुरामध्ये Sapnai आणि Sanjitpur या शिवारामध्ये पाणीच पाणी झालंय, तर काढून ठेवलेलं सोयाबीनचं पीक पाण्यात गेलं. Bhum, Washi आणि Kalamb भागामध्ये रात्रभर पाऊस झाला. भूममधील बाणगंगा आणि दुधना या नद्यांनाही पूर आलाय. नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तर Khamswadi मोहा हा पूल वाहतुकीसाठी बंद आहे. काढणीला आलेल्या Soybean पिकाचं पुन्हा एकदा अतोनात नुकसान झालंय. तर धाराशिवमध्ये महापुरानं आणखी एक बळी घेतलाय. Kalamb तालुक्यामधल्या Naygaon padoli इथल्या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. Vijaykumar satyanarayan joshi असं या मृत शेतकऱ्याचं नाव आहे. गावामधल्या ओढ्याला आलेल्या पुरामध्ये बुडून त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. सकाळी दूध घेऊन येत असताना पुराच्या पाण्यामध्ये त्यांचा बुडून मृत्यू झालाय. रात्रभर Bhum, Paranda, Kalamb या भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे काढणीला आलेल्या सोयाबीनच्या पिकाचं देखील मोठं नुकसान झालंय.